महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत मान्यता प्राप्त आदर्श कृषी तंत्र विद्यालय भवानीनगर, कुंडल रोड, VITA, जिल्हा SANGLI. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. इयत्ता दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी कृषी तंत्र पदविका अभ्यासक्रमास प्रवेशाची सुवर्ण संधी. सर्व भौतिक व शैक्षणिक सुविधांनी परिपूर्ण आणि शैक्षणिक गुणवत्ता देणारे आदर्श कृषी तंत्र विद्यालय VITA, जिल्हा SANGLI. प्रवेश सुरू. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या आणि आपला प्रवेश निश्चित करा. आदर्श कृषी तंत्र विद्यालय भवानीनगर, कुंडल रोड, VITA, जिल्हा SANGLI. संपर्क आपल्या समोर.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Star News.
लोकनेते माननीय हणमंतराव पाटील साहेब यांनी दूरदृष्टी ठेवून विट्यामध्ये जिल्हा परिषदेच्या ताब्यातील प्राथमिक शाळा VITA नगर परिषदेच्या ताब्यात घेतल्या व शिक्षणासाठी शिक्षणाचा दर्जा वाढवण्यासाठी अविरत असे प्रयत्न केले. वाड्या वस्त्यांपासून VITA शहर लांब असल्यामुळे अनेक वाड्यांना मिळून भवानीनगर सारख्या ग्रामीण भागामध्ये मुलींचे शिक्षण थांबू नये या उद्देशाने शाळा सुरू केल्या, ज्यामध्ये शिक्षण घेऊन मुली सध्या उच्च पदावर कार्यरत आहेत. हे पाहून नक्कीच साहेबांचे विट्याला विद्येचे माहेरघर करण्याचे स्वप्न पूर्ण झाले असे प्रतिमान लोकनेते हणमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट VITA संचलित आदर्श माध्यमिक विद्यामंदिर VITA भवानीनगर या शाळेचे मुख्याध्यापक धनवडे सर यांनी केले. विद्यालयात लोकनेते हणमंतराव पाटील साहेब यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमात अध्यक्ष म्हणून ते बोलत होते. विद्यालयात विटानगरीचे शिल्पकार असलेल्या साहेबांची जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात विद्यालयाचे मुख्याध्यापक एस एम धनवडे यांच्या हस्ते लोकनेते माननीय हणमंतराव पाटील साहेब यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. शाळेतील सहाय्यक शिक्षक एम आर गायकवाड यांनी कार्यक्रमाच्या प्रास्ताविकामधून साहेबांचा संपूर्ण जीवनपट सांगितला. साहेबांच्या अष्टपैलू व्यक्तिमत्वात असलेल्या प्रत्येक पैलूची माहिती विद्यार्थ्यांना दिली. आज महाराष्ट्रात प्रसिद्ध असणाऱ्या नाथाष्टमी तसेच दसरा पालखी सोहळा याचेही ऐतिहासिक महत्त्व सांगितले. साहेबांच्या जयंतीनिमित्त विद्यालयामध्ये वक्तृत्व स्पर्धा व निबंध स्पर्धा घेण्यात आल्या. वक्तृत्व स्पर्धेसाठी लहान गट व मोठा गट यांना VITA नगरीचे शिल्पकार लोकनेते माननीय हणमंतराव पाटील साहेब, आमचे आदर्श ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील व सुवर्णनगरी VITA असे विषय देण्यात आले होते. यामध्ये इयत्ता पाचवीमधील श्रावणी कोके, वैष्णवी गडदरे, इयत्ता सहावीमधील आराध्या शेळके, श्रुती पवार, इयत्ता सातवीमधील आरोही शिंदे, मधुरा कोके, ईश्वरी माने, इयत्ता आठवीमधील तनिष्का जाधव, इयत्ता नववीमधील कल्याणी शिंदे, आदिती सूर्यवंशी, सिद्धी शिंदे, इयत्ता दहावीमधील वैष्णवी कोके या विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. विद्यार्थ्यांनी त्यांच्या मनोगतामधून साहेबांच्या संपूर्ण जीवनक्रमाची माहिती दिली. तसेच ते VITA नगरीचे लाडके नगराध्यक्ष होते, ते लोकनेते होते. त्यांनी शेतकऱ्यांसाठी अनेक प्रयत्न केले होते, त्यामुळे त्यांना शेतकऱ्यांचा नेता असे देखील म्हणत असेही सांगितलं. साहेबांच्या व्यक्तिमत्वात मोठेपणा बरोबरच साधेपणा होता.
त्यांचा खूप मोठा गुण होता तो म्हणजे स्पष्टपणा व खरेपणा. त्यांच्या या स्वभावामुळेच विरोधक देखील त्यांचा आदर करत. तसेच आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांनी संस्थेचे संस्थापक ॲडव्होकेट माननीय सदाशिवभाऊ पाटील यांना देखील वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सुवर्णनगरी VITA या विषयावरही विद्यार्थ्यांनी विटे शहराची भौगोलिक पार्श्वभूमी, ऐतिहासिक सांस्कृतिक वारसा, होऊन गेलेले राजघराणे, VITA शहराची शैक्षणिक प्रगती, विट्याचा आवर्जून केला जाणारा गोल्डन सिटी हा उल्लेख, विटामधील पालखी सोहळा, नाथाष्टमी हे महाराष्ट्रातील प्रसिद्ध असणारे सण, स्वच्छ भारत स्पर्धेमध्ये संपूर्ण भारत देशात विटे शहराला मिळालेला प्रथम क्रमांक या अशा विटाच्या अनेक वैशिष्ट्यांची माहिती दिली. विद्यार्थी मनोगतानंतर शाळेचे मुख्याध्यापक एस एम धनवडे सर यांनी त्यांच्या अध्यक्ष भाषणामधून साहेब कशाप्रकारे गोरगरिबांच्या घरगुती आर्थिक अडचणी दूर करत त्यांना शिक्षणाविषयी वाटत असणारी ओढ, तसेच लोकनेते हणमंतराव पाटील ट्रस्टचा इतिहास या माध्यमातून साहेबांनी लावलेल्या छोट्या रूपाचा आज शैक्षणिक वटवृक्ष विटे शहरामध्ये झालेला दिसून येतो असेही प्रतिपादन केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक शिक्षिका व्ही जी सुतार यांनी केलं, तर आभार बी एस शितोळे यांनी व्यक्त केले. Bureau report, seven star news.